नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. रामायणाचे रचिते महर्षी वाल्मिक ऋषी यांची तपोभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुरंदर तालुक्यातील वालेनगरीत रामनवमी उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली आहे. रामनवमी निमित्त वालेकर ग्रामस्थांच्या वतीने येथील महर्षी वाल्मिक ऋषींच्या समाधी मंदिरात फुलांची सजावट करून विविध धार्मिक कार्यक्रमांना पहाटेपासूनच सुरुवात करण्यात आली होती. यावेळी पहाटेचा काकडा, पूजा अर्चा तसेच महाअभिषेक उरकल्यानंतर महर्षी वाल्मिकी वारकरी सेवा संघाचे संस्थापक ह.भ.प. अशोक महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील भजनी मंडळांनी तसेच ह.भ.प. दत्तात्रय महाराज थोपटे यांच्या अमृततुल्य प्रवचनाने कार्यक्रमाला चांगलीच रंगत आली आहे. दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी पुरोहितांच्या साक्षीने श्रीराम जन्म सोहळा व त्यानंतर उद्योजक मोहन शेठ पवार यांच्या हस्ते महाआरती व महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या प्रसंगी हबप बबन महाराज भुजबळ, भैरवनाथ मंदिराचे पुजारी सचिन आगलावे, पुरोहित सचिन देशपांडे, माजी सरपंच अमोल खवले तसेच सागर भुजबळ, किशोर कुदळे, प्राध्यापक संतोष नवले, बाळासाहेब भुजबळ, दत्तात्रय पवार, सुभाष दुर्गाडे, दिलीप नाजरे, राजेंद्र काळंगे, ओमकार ढवळे, कुंडलिक पवार, रुपेश भोसले, मदन भुजबळ यासह महिला भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर होती. संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी सिकंदर नदाफ, पुरंदर, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.